आजचा अभंग आहे, थोडे परी निरे अवीट ते घ्यावे खरे, द्यावे जेणे नये तुटी, बीज वाढे बीजापोटी, चित्त ठेवी ग्वाही उपचारे चाड नाही, आपुले ते हित फार, तुका म्हणे खरे सार. याचा अर्थ आहे, थोडे घ्यावे पण स्वच्छ घ्यावे, न विटणारे घ्यावे, यथार्थ जे असेल तेवढेच घ्यावे, ज्यापासून कधी तोटा होत नाही व बीजापासून जसे वृक्ष वाढतो तसे जे वाढत जाईल तेच घ्यावे. यासाठी आपले चित्त साक्षी ठेवावे, आपणच सर्व निरीक्षण करून तपासून घ्यावे. तुकाराम महाराज म्हणतात, आपले सर्वोच्च हित ज्यामध्ये आहे तीच वस्तू घेणे हेच सर्वांचे सार आहे. बुद्धिमान व्यक्ती कमीत कमी वेळेत, श्रमात, पैशात कधीही नाश न पावणारे, जे कायम आपल्याजवळ राहील अशी वस्तू घेण्यासाठी प्रयत्नशील असतात. परंतु या जगात सर्व वस्तू नाशवान आहेत. या जगात तरी अशी कोणतीही वस्तू नाही जी आपल्याबरोबर मृत्यूनंतरही जवळ राहील. त्याचप्रमाणे अशी कोणतीही वस्तू नाही जी कायम वाढतच राहील. तर मग या अभंगात अशी कोणती वस्तू आहे ज्याचे वर्णन केले आहे? भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, येही संस्पर्शजा भोगा दुःखयोनिय एव ते आद्यंतवंत कौंतेय न तेषु रमते बुधः. अर्थात भौतिक इंद्रियाच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखाच्या कारणामध्ये बुद्धिमान मनुष्य सहभाग घेत नाही. हे कौंतेय, अशा सुखांचा आरंभ आणि शेवट असतो, म्हणून बुद्धिवान व्यक्ती त्यामध्ये आनंद घेत नाही. यासाठी शरीर भावनेमध्ये जी व्यक्ती राहते त्याला निरंतर सुख प्राप्त होणे शक्य नाही. हरिकथा आणि हरिनाम हेच आत्म्याचे निजस्वरूप असल्याने खरे सुख आणि आनंद हा केवळ हरिभक्तांनाच प्राप्त होतो. कारण भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा करणे हा जीवाचा स्वभाव आहे. सद्यस्थितीत आपल्याला त्याचा विसर पडलेला आहे, तो पुन्हा प्राप्त करणे यातच मनुष्यजन्माचे हित आहे. जय हरी विठ्ठल.